नमस्कार मुलांना, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण संयम आणि समाधान या धड्यावर इयत्ता आठवीसाठी प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. पहिला प्रश्न, खरे शिक्षण कधी मिळते असे साने गुरुजी सांगतात? उत्तर, खरे शिक्षण प्रत्यक्ष उदाहरणाने मिळते असे साने गुरुजी सांगतात. प्रश्न दुसरा, पानात गुंतवळ किंवा काही सापडल्यास ते इतरांना का दाखवू नये? उत्तर, पानात गुंतवळ किंवा काही सापडल्यास ते इतरांना दाखवू नये, कारण त्याची इतरांना किळस येते. प्रश्न तिसरा, पानाभोवती शिते सांडल्यास वडील काय म्हणत? उत्तर, पानाभोवती शिते सांडल्यास वडील रागावून म्हणत की एक कोंबडं जेवेल इतकी शिते सांडली आहेत तर कर गोळा सारी. प्रश्न चौथा, भाजी अळणी असतानाही वडिलांनी मीठ का मागितलं नाही? उत्तर, आईला वाईट वाटू नये म्हणून भाजी अळणी असतानाही वडिलांनी मीठ मागितलं नाही. प्रश्न पाचवा, आईला कोणती रुखरुख लागली होती? उत्तर, मिठाशिवाय सगळ्यांनी भाजी खाल्ली याची आईला रुखरुख लागली होती. प्रश्न सहावा, भारतीय संस्कृती कशावर उभारलेली आहे? उत्तर, संयम व समाधान यावर भारतीय संस्कृती उभारलेली आहे. कृती कशी बोलते? उत्तर, कृती ही मुकेपणाने बोलते. प्रश्न दुसरा, आपण कसं जेवायचं असतं? उत्तर, आपण पानाकडे बघून जेवायचं असतं. प्रश्न तिसरा, पानात कोणती वस्तू सापडली तर सांगावे? उत्तर, पानात विषारी वस्तू सापडली तर सांगावे. प्रश्न चौथा, जेवल्यानंतर श्यामच्या वडिलांचे ताट कसे दिसत असे? उत्तर, जेवल्यानंतर श्यामच्या वडिलांचे ताट स्वच्छ व निर्मळ दिसत असे. प्रश्न पाचवा, श्यामचे वडील देवळातून काय आणत? उत्तर, श्यामचे वडील देवळातून गणपतीचे तीर्थ आणत. प्रश्न सहावा, श्यामची आई पदार्थ कसा तयार करीत असे? उत्तर, केलेल्या पदार्थात हृदयातील सारी गोडी ओतून तो पदार्थ श्यामची आई तयार करीत असे. प्रश्न सातवा, आईने श्यामला भाजी थोडी खात असल्यामुळे काय विचारले? उत्तर, श्याम थोडी थोडी भाजी खात असल्यामुळे त्याला विचारले की त्याला भाजी आवडली आहे की नाही, खात नाही रोजच्यासारखी. प्रश्न आठवा, वडिलांनी श्याम भाजी न खाण्याचं कारण काय सांगितलं? उत्तर, श्याम आता इंग्रजी शिकायला लागलाय, त्यामुळे त्याला पालेभाज्या कशा आवडतील, असे वडिलांनी श्याम भाजी न खाण्याचे कारण सांगितले. प्रश्न नववा, श्यामचे वडील फणस कोठून आणणार होते? उत्तर, श्यामचे वडील पाटीलवाडीहून फणस आणणार होते. दहावा प्रश्न, श्यामच्या वडिलांची दृष्टी कोणती होती? उत्तर, स्वयंपाक करण्याचे मन दुखवू नये अशी श्यामच्या वडिलांची.